नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज दिनांक 9 एप्रिल 2024. मी रामेश्वर पंडितराव कडू, राहणार आंतरवाला, तालुका जिल्हा जालना. तर आपण आता सीताफळाबद्दल माहिती घेणार आहे. सीताफळाचं आता व्यवस्थापन कसे प्रकारे करायचे आपल्याला या वर्षीचे. तर बघा कसे सीताफळ हे वाळल्यागत झालेले आणि खाली जमिनीवर पूर्ण पाला असा गळालेला आहे. एक अपवादाने 2-3% पाला आहे. आपण यामध्ये आता जूनपासून कुठल्याही प्रकारची मेहनत केलेली नाही. तर आता आपण मेहनतीला सुरुवात केलेली आहे. नवीन वर्षानिमित्त आपण शेतकरी समाज बंधू यावर्षी मशागतीला शेतीच्या कामांना सुरुवात करतो. त्या पद्धतीनं इथून पुढं प्रत्येक 15 दिवसाला आपण आता सीताफळाला मशागत करणार आहे. तर हा मोगडा प्रत्येक 15 दिवसाला आपल्याला फिरवायचा आहे. त्या पद्धतीने पाला कसा गोळा होऊन मिक्स होतो बघा. तर या पद्धतीनं मशागत करून घ्यायची व पाला हा जमीन चांगल्या प्रकारे मिक्स होईल. व जे आता हे ढेकळं निघत आहेत यामध्ये चांगले मातीनं तापतील व आपल्याला चांगल्या प्रकारे पुढे सीताफळाला त्याचा फायदा होईल. त्याचप्रमाणे हे मोगडा फिरवल्यामुळं आपल्याला जो आता जारवा आहे सीताफळाचा हा तुटतोय व जे थोडंफार हिरवे दिसत आहेत या तंतुमय मुळ्या तुटल्यामुळं आणखीन तानावर येतील. या पद्धतीने बघा तुम्ही, जमिनीत असलेल्या तंतुमय मुळ्या सीताफळाच्या तुटतायत आता आणि चांगल्या प्रकारे तापून हे सीताफळ आपल्याला उत्पादन देईल. हे 3 एकरमध्ये सीताफळ असून या गेल्या वर्षी आपल्याला जवळपास 30 टनाच्या पुढे याचे उत्पादन झालेले आहे. तर आपण हा मधल्या भागात मोगडा फिरवून अशा प्रकारे मशागतीला सुरुवात केलेली आहे. मधात जे शक्य होईल आपल्याला पॉवर विडर किंवा कुठल्या पद्धतीने जर हा बेडवरील पाला आपण मिक्स करू शकलो तर चांगले होईल शक्य असल्यास. ह्या पद्धतीनं मशागत करावी. या पद्धतीनं सीताफळं आता काही वाळले यागत दिसत आहेत. नवीन पालवी बिलकुल कुठेच फुटलेली नाही. तर आता नवीन वर्षाची सीताफळाच्या मशागतीला सुरुवात करा व प्रत्येक 15 दिवसांनी आमुषा पौर्णिमा हा उद्देश धरून अमावस्याच्या दुसऱ्या दिवशी व पौर्णिमाच्या दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी आपण अशा पद्धतीनं दर 15 दिवसाला आता जूनपर्यंत यामध्ये या पद्धतीनं मशागत करणे आवश्यक आहे. काही अडचणी असल्यास व्हॉट्सअपला विचारा. धन्यवाद.